नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहोत सुरत येथे. आता वाजले सकाळचे 5:30. 6:10ची आमची बोरिवली ते सुरत ट्रेन आहे. ऐकलं आहे की तिथे खूपच स्वस्त दरात साड्या वगैरे मिळतात. अशा रीतीने आले आहे सुरत. चला तर आता बाहेर जाऊन बघूया आपण सुरत. म्हणाव तशी तर थंडी नाही आहे इकडे. चला आता सुरतमध्ये तर आलो, भूक तर खूप लागली आहे, बघूया काहीतरी नाश्त्याला मिळतंय का.
या खायला असं वरून घ्या, हे आला पाहिजे असं.
आज आलो आहोत आम्ही सुरतच्या मार्केटमध्ये. बघूया आपण आज जाणार आहोत, बघूया काय होत आहे.
मार्केटमध्ये जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, केसरिया टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप साऱ्या साड्या बघायला मिळणार आहेत तुम्हाला. फॅन्सी वेडिंग साडी खूप खूप साऱ्या आहेत. लग्नासाठी बस्ता बांधायचा असेल किंवा नवरीसाठी लेहंगा घ्यायचा असेल त्यासाठी खूप साऱ्या साड्या ते आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, तुम्हाला जर दुकान टाकायचं असेल, व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच तुम्ही इथून साड्या घेऊन जाऊ शकता केसरिया टेक्सटाईल मार्केटमधून. हे पाहू शकता, खूप साऱ्या साड्या आहेत. त्याच्यामध्ये बघा ब्लाऊज वर्क केलेले ब्लाऊज आहेत, Digital print section,
315,
fancy print catalogue sari इथे मिळेल तुम्हाला.
एक 315, तो 370.
प्रिंट कॅटलॉग सेक्शन आहे हे. फॅन्सी लूज प्रिंट साडी, इथे तुम्हाला डेली वेअरसाठी फॅन्सी साडी मिळून जाईल आणि खूप सुंदर आणि खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला साड्या इथे मिळून जातील. तर नक्कीच तुम्ही एकदा इथे येऊन व्हिजिट करा आणि तुम्हाला हव्या तशा साड्या घेऊन जा. इथे आहे फॅन्सी कॅटलॉग साडी, ही पाहू शकता किती सुंदर साडी आहे. त्याच्यावरती हे कमरपट्टा आहे, हे रेडीमेड ब्लाऊजला वर्क केलेलं डिझाईन आहे, पाहू शकता. हे बघा, सिंपल साडी पण खूप सुंदर आहे, याच्यामध्ये कलर पण खूप छान छान आहेत, हे पाहू शकता तुम्ही. चला अजून तुम्हाला वेगवेगळ्या साड्या दाखवते मी, वेगवेगळ्या प्रकारच्या आणि कितक्या सुंदर साड्या आहेत ना. खरंच इथं आल्यावर कोणती साडी घ्यावी समजत पण नाही.
वाव, किती सुंदर साड्या आहेत. हे बघा ब्लाऊज, ते रेडीमेड साडी पण आहे, हे पाहू शकता. त्याच्यावरती हे जॉकेट बघा किती छान जॉकेट आहे. बघा मकर संक्रांतीसाठी तुम्हाला खूप साऱ्या साड्या आणि खूप सुंदर साड्या आहेत इथे, तुम्ही घेऊ शकता संक्रांतीसाठी. हे बघा ब्लॅक कलरची साडी बायकांना तर खूप आवडते आणि खूप सुंदर साडी आहे. हे बघा अजून दाखवते तुम्हाला वेगवेगळ्या साड्या.
हे बघ,
हे बघा रेडीमेड ब्लाऊज वाली साडी.
हे तर लयच भारी पुतळा आहे बाबा.
अजून एक आहे दाखव. हे बघा
इथे फक्त तुमचं मुंडकं पाहिजे होतं वरती. हा दाताड काढ.
काय आहे ते बघा, दाखवा हे.
अरे हे बघा, हे बघा, सगळे बघ.
साड्या तर आपल्याला रोज घालायला लागतात. बायकांना साड्या म्हणलं की काय बायकांचं पूर्ण हे होऊन जातं. साडी म्हणजे खूप आवडीची गोष्ट. हे बघा किती घ्यावा साड्या समजत पण नाही आम्हाला, मला तर नाही समजत, इतकी आवडल्यात साड्या.
तुम्हाला कशा वाटलं ते पण सांग.
तुम्हाला कशा वाटल्या तुम्ही नक्की सांगा मला. आता संक्रांत जवळ आली, त्यासाठी तुम्हाला ब्लाऊज डिझाईनचे ब्लाऊज साड्यावरती कधी कधी येत नाही ते चांगले, त्यासाठी खूप सुंदर सुंदर असे ब्लाऊजचे डिझाईन आहेत इथे बघा, खूपच सुंदर आहेत,
पाठीमागे जा.
बघू शकता. अजून वेगवेगळे दाखवते तुम्हाला. साडीवरती मॅचिंग पेटीकोट आहे इथे, हे बघा. अजून रेडीमेड ब्लाऊज आहेत. रेडीमेड ब्लाऊज तर बायकांना खूप जास्त आवडतात. बघा किती छान ब्लाऊज आहे ना हे. अजून वेगवेगळे दाखवते मी. हे बघा स्लीव्ज, हे आहे कॉटन साडीचं सेक्शन. तुमच्या आईला कॉटन साडी खरंच खूप आवडत असेल, त्यासाठी बघा किती छान छान साड्या आहेत. बघा किती छान साडी आहे. आता अजून 10 मिनिट वेट करावं लागेल जेवायला, एवढी भूक लागली. तुम्हाला लागली? काढून बसलो तिकीट. काय याचं नाव नाही माहित, याचं नाव नाही माहित.
कोणती थाळी खाताय तुम्ही? Unlimited, unlimited, अनलिमिटेड,
Gujarati हा
पुरोहित थाळी.
रोहित थाली 170 रुपयामध्ये पोट भरून जेवण.
पोटभर.
नको स्टोरेज भरू.
ही होती केसरिया टेक्सटाईल कंपनी.
इथे फक्त साड्याच नाहीत, kids wear, men's wear, dress material, ओढणी, पॅन्ट सगळं काही मिळून जाईल. अशा रीतीने आमचा छोटासा ब्लॉग संपला आहे. काही चुकलं असेल तर क्षमा करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.